नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमची काय खटपट चालू आहे व?
मग काय नाही, मी आता गडबड करायला लागलो ना नाश्त्या पाण्याची.
कधी करायचा आहे मग नाश्ता तुम्हाला?
आता तू आधी लाईक करायचा.
बर, आता नाश्ता बनवूनच देते तुम्हाला.
हा
कावाची म्हणाले मी नाश्ता करा नाश्ता करा. आज हरसूची टिफिन बनवली तर त्याला आलूची भाजी आणि पुरी बनवली.
हा हा
आता त्या त्या एवढं काय टेन्शन नाही त्याचं. आता आल्यावर म्हणे मम्मी मला मॅगी बनव, तर मॅगी बनवावं लागेल त्याला आता.
हम्म.
हा, तर तुम्हाला काय भाजी बनवायची तर पाहिन मग आता थोडं थांबून.
अरे तुला किती वेळा सांगलं, मला विचार जाऊ नको म्हणून. तू भाजी बनव जा ना तुझ्या हिसाबाना आणि पुढं मांड जाय. मी तुला म्हणलं का ही काऊन केली आणि ती काऊन नाही.
चिकन खा ना, चिकन चिकन
चिकन नाही खात, जे नाही खात ते काऊन म्हणते खा,
चिकन खा, अंडे खा,
पण जे मला खाऊ नाही वाटत ते काऊन म्हणते खा.
खाना
पण ते खाऊ वाटत नाही ना मला.
मजा येते चिकन अंड्यान खाऊन तर पा.
ते तुला मजा येते, मला नाही मजा येत.
<laughs> तुम्हाला खाऊ नाही वाटत का?
हम्म. नाही,
का? चला मग मी नाश्ता बनवते तुम्हाला आता.
पहिलेपासून खाल्लं नाही म्हणून. काय बनवतो?
भेंडी बनवेले.
हा,
हम्म. मग आता काय करायचं तर सांगा.
काय करायचं मग? बनवेल मग दे ना, तेच.
तेच देऊ का?
हा मग
चहा घ्या, बनवते तुम्हाला आता मी.
हा, चहा घ्या बनव आणि मग देतेच.
हम्म. हा
काय चाल मग मी हात तोंड धुतो है ना.
आता हा घ्या हात धुवून आता.
बरोबर. मग चार्जर कुठे? फोन लावायचा चार्जिंग मध्ये.
तिथंच ठेवले मी ते तुमचं चार्जर एका ठिकाणी ठेवलं असते, तुम्हीच तर सांगले मला एका ठिकाणी ठेवजाय म्हणून.
हा, एका ठिकाणी ठेवताय मग. हा बराबर बराबर.
हम्म.
मग सापडतंय ना, मग बेजार व्हायचं काम नाही धुंडायचं.
हो, नाहीतर लवकर सापडतच नाही मग.
हा, इकडे तिकडे एकाच जागी ठेवलं म्हणजे मग सापडते. धर हे तू घे, तिकडे ठेव.
हम्म. मग चार्जर का?
हा, काल पत्तीवाला आला होता ना,
हा आला होता चहा पत्तीवाला.
दिले ना.
हम्म.
हम्म, आता फोन करून सांगलं होतं.
चहा पत्तीवाला आला होता ना, दोन चहा पत्तीच्या पुड्या घेतल्या, त्याच्यावर वाट्या आल्या.
हम्म. वाटे आले काय त्याच्यावर?
हा वाट्या आल्या. आता त्यो म्हणे आलं का आलं घेतीन म्हणे,
कशा आल्या कशा आल्या पाहू दे
त्या तिथं ठेवले
कुठं.
रॅकवर,
हम्म, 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 हम्म. कुठे
त्या तिथं.
या
हा सहा वाट्या झाल्या त्या आता.
या आल्या काय?
हो पहिले आलत्या म्हणजे दोन दोन आलत्या, म्हणजे दोन चहा पत्ती घेते मी.
या आल्या है ना.
हा
तर गाई पा वाट्या वैसून चहा पत्ती घेतली, त्याच्यावर वाट्या आल्यात मस्त दोन, म्हणजे सहा झाल्या.
आणलं का आणलं भांडे? आणि ह्या
पहिल्यानं चार पत्तीचे पुढे घेतले होते, आता दोन घेतले म्हणजे सहा वाट्या आल्या. पहा मस्त वाट्या आहेत, एकदम फर्स्ट क्लास.
सपना चहा पत्ती आहे ती सपना.
हा मस्त आहे, मस्त मस्त.
हम्म चांगले आहेत त्या ना. काही आपण त्याच त्या गिराईक आहे ना आपण म्हणून देतोय ते आपल्याला.
हा.
म्हणजे आपण एक वर्ष चालूच राहतील चहा पत्ती एकाच माणसाजवळ घेणं तर घरी येऊन देतोय तो आपल्याला.
देतोय ना मग, त्याला फोन करणं लागतोय ना मग. त्याला फोन केला होता ना मी, मला चहा पत्ती देऊन जाय.
हा हा व्यवहार चांगला असला तर देतोय ना, तर मग लोकायला नाही म्हणतोय ते.
तोच काय कोणी बी व्यवहार चांगला असला तर देतोय.
टायमावर दिलं तर मग देतोय ते आपल्याला. आपल्याला समोरून म्हणतोय घ्या तुम्हाला चहा पत्ती.
आपण म्हणतो जमाना खराब आहे, पण जमाना खराब नाही, खराब आपण आहे, आपल्यावर येते जमाना कसा आहे कसा नाही.
<laughs>
तर मग हो ना, आपण व्यवहार खराब करू तर मग जमाना काय आपल्या संग चांगले व्यवहार करणार आहे का?
हम्म
नाही.
नाही.
मग जमाना लय चांगला आहे, जमाना लय चांगला आहे आणि हे युग लय जगायसारखं आहे.
बरं चला मी बनवते आता तुम्हाला चहा. <laughs>
याच्यात ह्या जगात तर काहीच तकलीफ नाही, पाहिलं नाही का तो?
हा
मग सगळे मसनीनं कामं होतील.
हम्म
पहिल्यानं तर लोक कसे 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 तकलीफ व्हायच्या माहिती आहे का?
कशा?
मग जा लय तकलीफ व्हायच्या पहिल्यानं, मग मेहनत करायला बी.
हम्म
आणि आता तर तसं काय आहे नाही, आता तर सगळ्या मसनी आल्यात. मग पहिल्यानं पहिल पहिल्यानं तर माझे बाबा सांगत होते की जात्यावर दळणं लागत होतं त्याला, माहिती आहे का?
बर चला मी तुम्हाला चहा बनवते आता.
आता तर आहे का तसं? नाही.
जात्यावर.
मग आता तर असं झालं की घरात लोकांच्या घरघंट्या आहेत त्या जळायच्या, हा कुठंच जायचं काम नाही.
हा
मग कसं युग आहे, जगायसारखे युग आहे, पण जगता आलं पाहिजे बाबा.
बर चला मी बनवते चहा आता भावांनो बहिणींनो.
जगता नाही आले, जगता नाही आल्यावर मग काय नाही.
हा भावांनो बहिणींनो आता करते हरसूच्या पप्पाला चहा. सकाळचा आता हरसूचा आवरून दिले, तो गेलाय शाळेत. आता उद्या आहे शनिवार, तर हरसूच सर लोक सगळे जाणार आहे वाटते चौपाटीला. चहा पत्ती भरून घेते मी आता. मग कैची झाली खराब तर कैची आणावं लागती मला. थोडा चहा बनवायचा आहे सकाळचा, मा चहा होईल. हे उशिरा कामा कामावून यायला उशीर होतोय तर यायचाच बाकी राहतोय, लय उशीर होतोय त्याला यायला. सकाळचा नाश्ता हरसूला टिफिन बनवून द्यावा लागते, तर त्याची आल्लक टिफिन बनवून द्यावा लागते. आणि याच्या पप्पाचा आल्लक नाश्ता, दोघायचा आल्लक आल्लक नाश्ता बनवून द्यावा लागतोय मला. आता हे डब्बा बारका चहा पत्तीचा भरून घेते आणि लगेच चहा बनवायला सुरुवात करते.
आता या तपेलीत टाकून घेते राहिलेली पत्ती आणि लगेच नाश्ता लगेच नाश्ता करणार आहेत का वा? होय, लगेच नाश्ता करणार आहे का तुम्ही?
काय म्हणले? हा मग
बरं,
टाइम झाला ना मग आता कामावर जायचा.
जास्त काय गोड चहा घेत नाही छकूचे पप्पा. दूध टाकायला लागले. पाण्यावाला आम्ही पाणी घेतो, ते दादा गेले गावाला, तर आम्ही आता पाणीच नाही राहिलं फिल्टर प्यायला, तर गरम पाणी करून पिणं लागायले आम्हाला. आणि पाणी प्यायला काय मजा आहे ना, त्या पाण्याची सवय येत. म्हणलं हरसुला होईन सर्दी, तर लेकरं बिमार पडतेत, मग पाणी बदललं त्याच्यामुळं मग मी गरम पाणी करायला लागले. आता कधी येते ते दादा काय माहिती.
मग लाईट बिल भरायचं आज गड्या.
हो आज जायचंय ना तुम्हाला
हम्म.
लगेच. आता तुम्ही नाश्ता करून घ्या. मी हरसूल पुऱ्या बनवल्या होत्या, तर तुम्हाला पण बनविले चार पुऱ्या, पाच आहेत पाच. आज काय आम्हाला दोघा माय लेकराला मॅगीच खायची, तर तुमच्या पुरतीच आम्हाला जेवण बनवायचंय. आता तुम्हाला बनवू का उडदाच्या डाळीतले कुटके? आवडतेत तर
कशाच्या?
उडदाच्या डाळीतले
आता थोडं, आता काय?
दुपारच्याला दोन वाजता
हा बनव बनव.
उडदाच्या डाळीतले कुटके बनवीन, तुम्हाला तर आवडतेत.
हम्म.
आणि आम्ही खाऊ आता मॅगी.
हम्म.
आज काही इच्छा नाही जेवण करायला. भावांनो बहिणींनो, हेडो कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट मध्ये. आपला काही चहा उकळला नाही अजून, तुम्ही पण या चहा घ्यायला. भेंडी बनवेले म्या, आता भेंडीची भाजी बनवली होती, हरसुलं बनवली, आलूची भाजी. यायला काय पोहे आवडत नाही तुम्हाला तर सांगेलच आहे भावांनो बहिणींनो, नाश्ता करते पोळी असा तसा सकाळी. आता आपला चहा उकळायला लागलाय. आता आज काय चहाच बनवायचा होता, बनवून ठेवली मी पहिलं, त्याला टाइम नसतोय मग लय उशीर होतोय, त्याच्यामुळं म्हणलं आपण पहिलंच तयार करून ठेवायचं. हरसूची टिफिन बनवू लागले सकाळी आणि हेडो काढायला तेव्हा टाइम नसतोय भावांना बहिणींना हारसूला आवरून देताना, म्हणजे शाळेत लवकर जावं लागतंय तर मग काय ते बनवताना हेडो काढणं होत नाही म्हणून, नाही तर मी तो पण टाकला असता हेडो काढून. पण सकाळची असती त्याला घाई लय आवरून द्यायची, मग त्याला टिफिन बनवून दिली, तो गेलाय शाळेत, आता येईन तो बाराला. आता आपला चहा उकळलाय, आमची चहा पत्ती संपली होती, त्याच्या पप्पाला म्हणलं चहा पत्तीवाल्याला फोन करा, मग मी दोन पत्तीचे पुढे सोबत घेत असते. मग तरी पण आमची लय लवकर चहा पत्ती होती, यायला लय चहा पत्ती लागती कडक लगे. तर त्याची चहा काय मी एवढी बापा चहा पत्तीची पेत नसते, त्याची त्याला आल्लकच असते, लय कडक चहा घेते ते, लय पत्ती लागती चहा. भावांनो बहिणींनो भेटते उद्याच्या येडोमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.